हे बघा, या टाईपचे एक क्लिप आलेलं आहे माझ्याकडे. हे तुम्हाला पूर्ण पॅकेट टू पॅकेट ही लेना पडेगा. टाईपचे रबर पाहिजे तर रबर पण आहे, फार छान हेवी क्वालिटी आहे. फक्त पॅकेट टू पॅकेट खरेदी करा, मिळणार आहे तुम्हाला होलसेल किमतीमध्ये. आजचा व्हिडिओ फार आपल्यासाठी फार छान आहे, फायदाच फायदा होणार आहे आणि इतरांपेक्षा कमी किमतीमध्ये. तर मी जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करतो आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ठीक है, तो मैं इसका क्या क्या प्राइस है वो बता रहा हूँ. ये देखिए, ये 90 रुपये का पूरा पैकेट है, ये 90 रुपीज़. ये वाला 50 रुपये का पूरा पैकेट है, सिक्स पेयर, सब में सिक्स पेयर ही आएगा. ये देखिए, बड़ा वाला फूल है, ये भी 90 रुपये का है. इसमें अलग डिज़ाइन, 90 रुपये. ये देखिए, इस टाइप का 90 रुपये. मार्केट में एक एक पेयर लेते हैं ना तो 25-30 रुपये पेयर मिलता है, उससे तो पूरा पैकेट ही ले, किसी को गिफ्ट में भी दे सकते हैं आप. ठीक है, काफ़ी अच्छा है. ये भी 90 रुपयाला आहे. हा 45 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे, 45 रुपीज. हा 60 रुपयाला पूर्ण पॅकेट येईल, 60 रुपये. 50 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे याचा वेलवेटवाला. आणि हा एक आहे, हा 70 रुपयाचा पूर्ण पॅकेट आहे. आणि हा पण एक आहे, 70 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे, सहा पेअर. जर तुम्हाला जर अगर इसमें से आपको कोई भी चाहिए तो आपको ओनली स्क्रीनशॉट लेना है और व्हाट्सअप करना है. Thank you. टाईपचे रबर पाहिजे तर रबर पण आहे, फार छान हेवी क्वालिटी आहे. हे बघा, आणि कलर्स पण फार छान छान आहे. सगळ्यांचा एकच किंमत आहे. हे मोतीवाला आहे या टाईपमध्ये. ठीक आहे, फार छान दिसतो आणि भरपूर चालतो. 90 रुपयाचे 12 येतील. तसं हा 10-10 रुपयाला आम्ही एक विकत असतो, पण तुम्ही जर 12 जर घेतले तर 90 रुपयाला 12 येतील. ठीक आहे, क्वालिटी एकदम सुंदर आहे इम्पोर्टेडमध्ये. हा पाहिजे तर हा पण आहे 90 रुपयामध्ये 12. हे बघा, एक एक रबर हा 10 रुपयाला आहे, त्याच्यापेक्षा पण तुम्ही 12-12 घ्या, फार छान आहे. 90 रुपयाचे 12 म्हणजे 7.5 रुपयाला एक पडतो. ठीक आहे, जर जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे तर तुम्हाला आणखीनच बेस्ट रेटमध्ये. ही पण एक आहे ब्लॅक रबर, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे हा पण. ठीक आहे, हा जर घेतला तर हा 80 रुपयाचे 12 पॅकेट आहे, म्हणजे एका पॅकेटमध्ये सहा आहे, तर 80 रुपयाला तुम्हाला 12 पॅकेट. आणि या टाईपमध्ये बॉक्स टू बॉक्स पण जर घेतले तुम्हाला आणखीनच परवडल. हे कसा व्हाईट कलरचा आहे, क्वालिटी बघा एकदम सुपर आहे. 60 रुपये पूर्ण बॉक्स येईल, 30 रबर आहे. याच्यात व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे आणि रेड कलर आहे. आणि जर तुम्हाला जर पूर्ण मिक्स कलर जर पाहिजे तर मिक्स कलर पण मिळेल याच्यामध्ये. डार्क कलर, हे असे मिक्स कलर. ठीक आहे, निऑन कलर जर पाहिजे, निऑन कलर पण आहे. ओके, आणखीन डार्क कलर पाहिजे तर आणखीन डार्क कलर पण आहे. हे बघा, हा डार्क कलर.